कधी कधी होतं बघा, आपण जे प्लॅनिंग करतो ना की अशा काम फत्ते करून या, जाणून बुजून मी सफेदमध्ये <laughs> लावलेले. भूक लागली जाम आता काम करून करून. तर ह्याच्यामध्ये भात आहे. आणि पुन्हा बघा दोन वस्तू आपल्या घरामध्ये आलेल्या आहेत. हे बघा कसं ऊनच पडलंय आमच्याकडे, इतकं छान वाटतं ना. अशा उन्हाची सध्या आता गरज आहे आम्हाला पण, ह्या झाडांना वेलींना पण. खूप पाणी झालं आहे जमिनीमध्ये आता, म्हणजे अति झाले, अति पाण्याचं झालेलं आहे. त्यामुळे कुठेतरी हे ऊन येणं गरजेचं आहे. बरं वाटतंय खूप आज, म्हणजे आत्ताच आलं, एक 5-10 मिनटं झाले ऊन पडायला सुरुवात झाली. तर कपड्याचा स्टँड बघा लगेच तिथे बाहेर आणून ठेवला मी, इकडे ऊन लागेल. माझी फुलं काढायची बाकी आहेत, जाऊन काढते पटकन आता. आणि मला थोडासा कढीपत्ता हवा आहे. हा बघा माझा वागल्या काय, हां माझे वागू बघा, माझे वागू. चलिये कुणालच्या बाबांनी तिथे ना बागेतलं काम करायला सुरुवात केलेली आहे. माझं घरामध्ये काम चालू आहे. आज माझं किचनचं खूप काम आहे. तर खत पाणी करतायत ते तुम्हाला बघा मागे म्हणाले, आता माती बिती घालायची गरज आहे वेलींना, कारण पावसामुळे का नाही सगळी माती बिती ना वाहून गेले. त्यांचं तेच त्यांनी करायला घेतलं. ऊन चांगलं पडले आज.
पाऊस पण आणि ऊन पण आहे बरं.
हा
पाऊस पण आणि ऊन पण आहे.
हे बघा खत चाललंय इथे. किती वेली बाकी आहे अजून?
शेवटची मग पाणी मग माती टाकायची आहे.
अच्छा हां हां. तर माझ्या पुदिन्याला पण माती टाकायची, जरा भरून ठेव फक्त, मला हाक मार, मी किचनमधलं करून घेते तोपर्यंत. कसं झालं ना वेली पिवळ्या पडल्या पावसाने.
ए पाऊस नाही.
तर हे बघा थोडासा कढीपत्ता काढून घेतला आणि ही चाफ्याची फुलं.
ही तुझी चवळीची वेल
का आलं गेली वर?
काढली, आता जाईल ती बरोबर.
वरचं ना जरासं तोडून टाक खूड, म्हणजे ते फाटे त्याला भरपूर फुटतील, मग चांगली जरा हे होईल मग. ऐकलं का? थोडंसं जरा पुढचं जरा टोक तोड ना, मग ते भरपूर वाढेल मग.
अरे तुटलेलीच आहेत तिची टोकं,
चला.
तुटली ती अशी पसरली आहे.
हां हां.
या साईडला येतं का तुमची?
कशाला
ये इकडे, या काकडीच्या इकडे ये.
अशी ह्याच
पडवळीच्या इथे.
इकडनं ना?
हा इथून ये, इथून तिथे बसून ये.
काय मस्ती नाही करायची एवढी, नीट खेळायचं. असं करतात. इतकं छान वाटतंय ना हे ऊन बघून, खूप मस्त वाटतं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर खूप महिन्यानंतर म्हणेन मी हे असं ऊन आहे ना बघायला मिळते ना.
त्याच्यामुळे खूप असं छान वाटतंय. आणि आता गरजेचं आहे हे ऊन आहे ना झाडांसाठी वगैरे खूप गरजेचं आहे, कारण खूप असं पाणी ना मुरलेलं आहे त्या झाडांमध्ये वगैरे, अति झाले पाणी अति. त्याच्यामुळे थोडंसं जरा ऊन पडलं ना, म्हणजे समजा ना एखाद तास जरी पडलं ना ऊन तरी पण काहीतरी फायदा होईल झाडांना, वेलींना वगैरे असं. तर चला मी झाले किचनमध्ये, किचनचं जरा आवरून घेते. कुणाला एक मिनटं मला जाऊ दे, लाईट लावते. चला कुणाला गेला आंघोळीला. किचनचं भरपूर काम आहे ना, सकाळी सकाळी मी करून घेतलेलं आहे. खूप काम होतं आज किचनचं. म्हणजे इडलीचं पीठ, डोसा म्हणजे डोसा इडलीचं पीठ आहे ना, ते मी रात्री तांदूळ वगैरे भिजवले होते, ते सगळे वाटून वगैरे घेतले. आणि नंतर नाश्ता वगैरे आणि साफसफाई करायची, किचन साफ करायचं आज. तसं माझ्या डोक्यामध्ये मी आता फिट केलेलं आहे, त्याच्यामुळे घरातलं सगळं काम अगोदर करून घेते आणि ते झाल्यानंतर मग पटकन ना किचन आहे ना आवरून घेते. आता म्हटलं बस झालं, आज कसं ऊन पण आलेलं आहे, त्याच्यामुळे आपलं काम कसं होऊन जाईल किचनचं. तर हे बघा, हे शेंगदाणे भाजून ठेवलेत. साबुदाण्याची खिचडी बनवायची आणि नाश्त्यामध्ये बरेच दिवस झाले बनवलं नाही. हे दूध गरम करून ठेवलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये डोशाचं पीठ आहे ना, ते मी ठेवलं आहे आता वाटून जरा हे व्हायला, आंबवायला. आणि ते सकाळी सकाळी हा फालुदा बनवून घेतला आहे. ते कुठला बरं फ्लेवर आहे, काहीतरी केशर पिस्ता काहीतरी नाव होतं, मला पण आता आठवत नाही. ते किती दिवस झालं पॅकेट आणि पडलं होतं, तर आता म्हटलं फ्रीज साफ करायला गेली ना तर बघितलं, तर म्हटलं बनवून घेतलं. मग दूध आणलं होतं कालच रियाकडनं. आणि हे बघा, हे भिजवलेले साबुदाणे सकाळी भिजवले, आता किती वाजता, 6:30 6:45ला. त्याच्यामुळे म्हणजे झाले 2 तास झालेत, रात्री लक्षातच नाही आलं. कुणाच्या बाबांना खिचडी खायची होती, साबुदाण्याचे बरेच दिवस बनवलेले नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं चला बनवूया आज. झाले शेंगदाणे थंड झालेत, आता सगळी तयारी करून घेते. आजचं वातावरणसुद्धा छान आहे, हलकं हलकं असं ऊन पडलं होतं. आजचं वातावरण म्हणजे आज दुसरा दिवस आहे. काल मी अर्ध शूटिंग केलं आणि म्हणजे किचन बघा आवरायचं होतं, तसं तुम्हाला सांगितलं मी, तशी पूर्वतयारीसुद्धा केली. तर हे बघा, हे डबे तुम्हाला दिसत आहेत, हे बघा, हे पाण्याने भरलेले आहेत हे डबे. म्हणजे पाणी वगैरे आलं ना, सगळं भरून बिरून ठेवलं रिकामे वगैरे करून. आणि त्याच्यानंतर मग खूप उशीर झाला, घरातलं काम इतकं होतं ना, किचनचं वगैरे काल थोडंसं जास्त काम होतं, त्याच्यामुळे खूप लेट झालं. आणि इतर पण बघा कामं असतात ना, त्याच्यामुळे मग ते किचनचं नाही मी तसंच ठेवून दिलं. फक्त ते पाणी तेवढं स्टोअर करून ठेवलं, म्हटलं दुसऱ्या दिवशी म्हटलं करूया. आणि पुढे मी शूटिंग पण काही केलंच नाही, कारण खूप कामाचा लोड होता त्याच्यामुळे. पण आता दुसऱ्या दिवशी किचन आहे ना, आता आवरायला की नाही सुरुवात करते. त्याच्या आधी नाश्ता वगैरे बनवून घेते.
म्हणजे आज सगळं लवकरच झालेलं आहे. सामान वगैरे सगळं रिकामी करून ठेवलं आहे, तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने. पण सगळ्यात आधी नाश्ता बनवून घेते, कारण कुणालच्या बाबांना पण आता म्हणजे बाहेर जायचं त्यांना, कणकवलीला जातात ते, त्यांचं काही काम आहे म्हणून. त्याच्यामुळे ते आटपून घेते आणि मग म्हटलं पटकन किचन आवरून घेऊया. असं कधी कधी होतं बघा, आपण जे प्लॅनिंग करतो ना की अशा पद्धतीने आपण करूया, पण ते सक्सेस होत नाही. तसंच झालेलं आहे काल माझ्या बाबतीमध्ये, असं आहे ते. तर हे बघा, हे सगळं काढून ठेवलेलं सामान, हे असं सगळं काढून ठेवलं होतं. आणि त्याच्यानंतर मग खूपच कामाचा लोड झाला, त्याच्यामुळे म्हटलं राहू दे असंच, म्हटलं दुसऱ्या दिवशी करूया. आता करूया आपण हे सगळं, आता रिकामी वगैरे करायचं आहे. त्याच्या आधी म्हटलं नाश्ता वगैरे बनवून घेते आणि मग किचनच्या कामाला सुरुवात. तर बघा किचनची अवस्था बघा तुम्ही, जास्त करून ही जी टाईल्स आहे ना आपली, बघा टाईल्स आहे ना सफेद आहे ना, त्याच्यामुळे खूप अशी खराब झालेली आहे. तर 2 दिवसाचा व्हिडिओ आज तुमच्यापर्यंत येतोय. कालचा दिवस सांगते मी, म्हणजे घरातलं सगळं आवरेपर्यंत 3 वाजले. आता म्हटलं त्याच्या पुढे कधी किचन साफ करणार, आणि पुन्हा संध्याकाळ झाली की संध्याकाळचं परत घरातलं रुटीन जेवण वगैरे, त्याच्यामुळे म्हटलं नको आज, म्हटलं बस झालं. आणि अक्षरशः बोलतात ना की आपलं शरीर पण कधी कधी साथ देत नाही, तसंच झालं. मी पण खूप थकल्यासारखे झाले होते, त्याच्यामुळे सरळ मग म्हटलं राहू देत, आपण म्हटलं दुसऱ्या दिवशी करूया. आणि मग आता बघा आज करायला घेतलेलं आहे. आज मात्र मी बरोबर सगळं नियोजन केलेलं आहे, कशा पद्धतीने सगळं करायचं. आज कुणालचे बाबा पण गेले होते, म्हणजे त्यांना जायचं होतं, आता ते त्यांची तयारी करत होते. त्याच्यामुळे म्हटलं ते कुणालचे बाबा नसले का घरातली कामं कशी पटापट होतात, नाही तर त्यांच्या मागे मागे पण थोडंसं असतं, माझं काम असतं त्यांच्या मागे मागे. असं आहे. घरातली बघा पुरुष मंडळी घरात असतात ना की थोडासा वेळ आपला त्यांच्या मागे पण जातो त्यांची कामं करण्यामध्ये, असं सगळं आहे. तर आज मात्र म्हटलं सगळं व्यवस्थित करूया. आणि इथे आता काय केलं मी, सगळं किचन मी एकदम रिकामी नाही केलेलं आहे. आता जाळे वगैरे एका 3-4 दिवसापूर्वी बघा पाडून झाले होते, त्याच्यामुळे थोडं थोडं करून घ्यायचं होतं. त्याच्यामुळे कसं होईल की किचनमध्ये पसारा होणार नाही, अशा पद्धतीने सगळं मलाच करायचं होतं आणि त्याच पद्धतीने मी करायला घेतलं. पहिला आधी किचनचा जो ओटा आहे ना खालचा, तो मी स्वच्छ करून घेतला. तिकडे साफसफाई करून झाल्यानंतर मग म्हटलं ज्या बरण्या वगैरे आहेत ना तो भाग म्हटलं रिकामी करूया. आता ह्या ज्या बरण्या वगैरे आहेत ना मला काही घासायच्या नव्हत्या, कारण ज्यावेळेस मी धान्य म्हणजे कडधान्य वगैरे संपलं ना, कोणत्या पण बरणी रिकामी झाली का मी लगेच ती घासून घेते. मी अशीच त्याच्यामध्ये काहीही भरत नाही, त्याच्यामुळे वरचेवर ह्या ज्या बरण्या वगैरे आहेत त्या सगळ्या घासल्या जातात. फक्त मला ह्या काढून तिकडची जागा आहे ना स्वच्छ पुसायची होती आणि पुन्हा सगळं व्यवस्थित की नाही जागेवरती लावून घ्यायचं होतं. तर हा समोरचा कपाट आहे ना छोटासा बरण्यांचा, तो पण रिकामी करून घेतला, सगळं पुसून वगैरे घेतलं. आणि त्याच्यानंतर मग म्हणजे फॅन पण किचनचा मी फास्टमध्ये चालू ठेवला होता, त्याच्यामुळे म्हटलं पटकन हे सुकून जाईल आणि मग फक्त पटापटा ना ह्या लावून टाकायचं होतं. म्हणजे अशा पद्धतीने सगळं मी नियोजन केलं होतं की आपल्याला अजिबात कामाचा ताण झाला नाही पाहिजे आणि कुठेही थकल्यासारखं व्हायला नको, अशा पद्धतीने सगळं केलं होतं. कालचा दिवस मी सांगते, पुन्हा एकदा सांगते तुम्हाला, इतका माझा थकल्यासारखा गेलेला आहे. त्याच्यामुळे माझं मी शूटिंगसुद्धा साईडला केलं होतं. तर शूटिंग माझं जे असतं ना नेहमीचं, मी कधीच बंद करत नाही, पण जेव्हा खूप कामाचा लोड होतो ना त्यावेळेस मग असं वाटतं की नको, म्हणजे घरचं कामही नको आणि ते शूटिंगही नको असं सगळं होतं. आणि तसंच काल झालं होतं आणि त्याच्यामुळेच ते सगळं मी असं साईडला केलं होतं. तर इथे बघा आता कपाट वगैरे पुसून वगैरे झाला. त्याच्यानंतर इथे मी डांबर गोळी असते ना बघा, ते सफेद कलरची गोळी येते, तुम्ही काय म्हणता मला माहीत नाही, पण मी मात्र डांबर गोळी म्हणते. तर तिथे पण कोपऱ्या कोपऱ्यामध्ये घालून ठेवली, किचनच्या ओट्याच्या खालीसुद्धा घालून ठेवली. ह्याच्यामुळे पाली झुरळं वगैरे कशी किचनमध्ये येत नाही. मग मी आता थोडासा ब्रेक घेतलाय. आमच्याकडे रक्षाबंधन चालू आहे बघा,
गाठ गाठ निघते कुठला दुसरा डायरेक्ट बाजू.
राखी कुणाल बांधतोय.
चल चालेल, नको राहू दे.
बाजूला बांध ना मग.
कुणाल तू बांधलीस राखी?
मला कशा बांधायची?
ते आहे ना राखी त्यातली बांधायची एक हातामध्ये.
त्या दोघी येतात बिचारा, विचारून गेला मला परवा परवा दिवशी पण विचारून गेली मला.
येतील त्या आता, कधी आलेल्या येतील त्या. आता झाली ना पूजा काल, मग आता येतील. चला आता काय कुणालच्या बाबा निघाले बाहेर जायला, महत्त्वाच्या कामासाठी ते चाललेले आहेत.
फिरायला.
काम फत्ते करून या. <laughs> आणि आज खूप दिवसांनी बघा त्यांनी शर्ट घातला असं या साईडला. हा शर्ट एका ताईने दिला होता त्यांना गिफ्ट ना, तोच आहे ना हा शर्ट? मुंबईच्या ताई बघा मागे भेटायला आल्या होत्या ना, तेव्हा कुणालच्या बाबांना घेऊन आल्या होत्या गिफ्ट त्यांच्यासाठी. तर त्यांनी आज पहिल्यांदाच हा शर्ट घातलेला आहे आणि खूप वर्षानंतर हा शर्ट घातलेला आहे.
शर्ट मी जास्त घालत नाही.
म्हणजे शर्ट त्यांनी खूप वर्षानंतर घातलंय. तर
वर्ष दीड वर्षांनी शर्ट घातला असेल. मी आता मेच्या पूजेला पण टी शर्ट घातलेली.
हा तेच सांगते, टी शर्टच असतं,
हा
टी शर्टवरच असतात ते. गावी आल्यापासून शर्ट घालणं सगळं बंदच झालं आमच्याकडे.
कसं इस्त्री विस्त्रीचा प्रॉब्लेम होतो ग शर्टला, काय आहे ते
इस्त्री आहे आपल्या घरामध्ये.
इस्त्रीचा नाही, घरात कपड्याला शर्टला सुऱ्यांच्या पडतात सर्व. चला निघूया.
हां तेच, हां हां तिकडे बेसिनच्या येते कुणाल. बालद्या खूप जड आहेत ना, मला उचलायला जमत नाही, त्याच्यामुळे लेकाने मला पाणी आणून दिला. निघा आता. तर ही थोडीफार भांडी निघालीत, ती अगोदर घासून घेते. मोठी मोठी भांडी की नाही बाहेर घासणार आहे आणि छोटे मोठे तर पटकन इथे बेसिनमध्ये घासून घेते. त्याच्यानंतर जेवण पण बनवायचं बाकी आहे, जेवण आधी करून घेते. जेवायला पाहिजे ना, हा जेवण नसेल तर म्हटलं काम करायला एनर्जी कुठून येणार. त्याच्यामुळे ही आता थोडीशी भांडी आहेत ती घासून घेते. त्याच्यानंतर म्हणजे छोटी छोटी भांडी आहेत ती घासते आधी, ही बघा सगळी टाकून ठेवले बेसिनमध्ये. आणि त्याच्यानंतर अगोदर जेवण करून घेते आणि मग किचनची टाईल्स वगैरे जी धुवायची ती बाकी आहे ना, ते सगळं करून घेते. म्हणजे जेवण करून झालं मग चिंता नाही, मग थोडंसं लेट झालं ना तरी पण काय हरकत नाही. मग म्हणजे साफसफाई करताना हे किचन वगैरे हे जरा साफ करा, थोडासा वेळ जाईल, कारण खूप चिकट झालेले आहे टाईल्स, सफेद आहे ना त्याच्यामुळे. आणि सफेद असेल तर त्याचा एक फायदा पण होतो, ते तुम्हाला मी सांगते. म्हणजे बघा इतर रंगाची टाईल्स असेल तर घाण वगैरे म्हणजे चिकटपणा वगैरे असं पटकन असं दिसून येत नाही आणि मग वरचे वरचे साफ केले जात नाही. पण सफेद आहे त्याच्यामुळे बघा जरा पण अशी चिकटपणा किंवा घाण वगैरे दिसलं की आपण कशी लगेच साफ करतो. आणि त्याच्यामुळेच ह्या किचनच्या टाईल्स आहे ना मी लावता वेळी जाणून बुजून मी सफेदमध्ये <laughs> लावलेल्या आहेत, त्याच्यामुळे वेळच्या वेळी आपली की साफसफाई किचनची की नाही होऊन जाते. हा सगळा विषय होता त्यावेळीचा. मी कुणाच्या वेळा म्हणत होतं की वेगळ्या रंगाची लाव, सफेद कशाला लावतेस, तर म्हटलं नको, म्हटलं स्वच्छता राहील तेवढी आपल्या किचनची. हा सगळा विचार केला होता मी.
तर लहान भांडी इथे किचनमध्ये मी घासायला सुरुवात केली आणि मोठी भांडी आहेत ना ती बाहेर काढून ठेवली होती. त्याच्यानंतर मग मी जेवण करून घेतलं आणि जेवण शिजत होतं तोपर्यंत बाहेरच्या साईडला जी मोठी भांडी ठेवली होती ना ती पटापट मी घासून घेतली. तोपर्यंत माझं जेवण पण शिजलं आणि जेवणाचं पण फारसं असं काही करायचं नव्हतं, फक्त आम्ही दोघंच जण आज जेवायला होतो. कुणालचे बाबा संध्याकाळी डायरेक्ट घरी येणार होते. त्याच्यानंतर मग इथे आता किचनचा ओटा बघा साफ करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे गॅस बघा ओला झाला असताना अगोदर साफ केला असता तर त्याच्यामुळे मग जेवण वगैरे आटपून मग आता मी किचनचा ओटा की नाही साफ करून घेतला. जेवायला अजून वेळ होता कारण कुणालचं ऑफिस पण चालू होतं ना, म्हणजे आम्हाला जेवायला की नाही अंदाजे 1:45 2 होतातच. कुणालचा जोपर्यंत लंच टाईम होत नाही ना तोपर्यंत मग आम्ही मग थांबून असतो. मग
वाघ्याला जा वाघ्या, तो बघ शेरूकडे जा, नुसता शेरू बोंबटतोय, सोडायला सांगतोय. आता वाघ्याला सोडलंय ना मगापासनं. आता इथे मी बघा जेवायला घेते, भूक लागली जाम आता काम करून करून. तर ह्याच्यामध्ये भात आहे, तो कांदा आणि इथे सुक्या मच्छीचं कालवण बनवले. सुकट असते ना तिचं बघा मस्त असं एकच बनवलं बटाटा वगैरे टाकून. आज म्हटलं वेळ कमी होता ना त्याच्यामुळे. तर सगळ्यात आधी आता वाघ्या शेरू यांना काढते जेवायला, त्यांचे बाऊल बाबा घेतलेले आहेत. आणि मग आम्ही दोघंजणं बसतो, कुणाल आणि मी. ते वाघ्याला पहिला बांधतोय तो, शेरू जाम हैराण करतोय, नुसता बोंबटतोय मगातपासनं. त्याला म्हटलं त्याला बांध आणि शेरूला सोड, तोपर्यंत मी जेवायला वाढते.
आणि आता ही संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे संध्याकाळचा चहा वगैरे करून झाल्यानंतर आता जी काही भांडी वगैरे सुकली होती ना ती मी लावायला सुरुवात केली. कुणालचे बाबासुद्धा आले होते आणि बरण्या वगैरे बघा रिकामी झाल्या होत्या. आणि जे काही सामान म्हणजे बरणीमधलं काय काय सामान बघा संपलं होतं, साखर आहे, काही कडधान्य वगैरे, ते सगळं मी ना थोडं थोडं करून की नाही भरून घेतलं. म्हणजे आता कशा मोठ्या डब्यांमध्ये सगळं हे सामान भरायचं होतं ना, वाण सामान, त्याच्यामुळे म्हटलं पुन्हा ते डबे खोलायला नको, काही संपलं असेल तर. त्याच्यामुळे जे काही होतं ते सगळं भरून घेतलं. आणि किचन इतकं छान वाटत होतं ना, स्वच्छ झाल्यानंतर किचनमध्ये काय त्याला म्हणतात की पॉझिटिव्ह एनर्जी तर असतेच बघा आपली साफसफाई असल्यानंतर. आणि लख्ख असं चमकं होतं. आणि ह्याच्या किचनच्या टाईल्स वगैरे पण स्वच्छ झाल्या होत्या ना, सफेद रंगाच्या असल्यामुळे जास्तच किचन वगैरे ना असं चमकं होतं. आणि मला पण इतकं छान वाटत होतं ना, म्हणजे अशी बघा मेहनत आपण करतो आणि त्याच्यानंतर करून झाल्यानंतर जे आपलं घर वगैरे स्वच्छ होतं ना आणि त्याच्यानंतर आपला जो आनंद होतो ना तो की नाही वेगळाच असतो. तर इथे बघा आता बरण्या वगैरे ज्या काही छोट्या छोट्या बघा होता ना किचनच्या वरती बघा तुम्हाला रॅक दिसतं, जिथे मी कप वगैरे ठेवलेले आहेत ना त्या तिकडच्या बरण्या आहेत. मी कुणाला म्हणत होते ते रॅक आपण काढूया का, कारण काय होतं की जेवण जेव्हा मी करते ना गॅस जवळ बघा जवळ आहे आणि फोडणी वगैरे देतो ना तर त्या बरण्या वगैरे ठेवते ना त्याच्यावरती चिकटपणा थोडाफार प्रमाणात उडतो. वरचेवर या बरण्या आहेत ना मी रिकामे करून घासून टाकते जेव्हा पण त्या रिकामे होतात ना तेव्हा.
पण असं वाटत होतं की रिकाम्या कराव्या, म्हणजे ती जागा ना रिकामी करावी. आणि समोर तुम्हाला दिसतं ते ग्लास वगैरे बघा ठेवलेले आहेत ना, त्या कपाटामध्ये म्हटलं हे रॅक आपण लावून घेऊया. तर कुणाल म्हणाला की आई नको, ते आहे तिथेच राहू दे, तुला जर का आवडत असेल म्हणजे अजून तुला हवं असेल तर आपण 2 रॅक की नाही अजून मागूया. आता हे रॅक की नाही मी ऑनलाईन घेतलेले आहेत, पण खूप मला ना उपयोगी पडलेले आहेत ते रॅक, त्याच्यामुळे भरपूर सामान की नाही छान प्रकारे राहतं इथे. नाही बा, आपण कसं घरातली एक एक वस्तू कमी करायला बघतो, तर वस्तू वाढत जातात ना, ते म्हणते मी.
म्हणजे आपल्याला ग्रामपंचायतीतून दिलेलं आहे.
आज बघा, आज साफसफाई केली, बऱ्याचशा वस्तू ज्या बिनकामी होत्या ना त्या मी काढून टाकल्या. आणि पुन्हा बघा 2 वस्तू आपल्या घरामध्ये आलेल्या आहेत, ज्या आम्हाला ग्रामपंचायतीतर्फे मिळालेल्या आहेत योजनेमार्फत ना. तर डस्टबिन आहेत या, बघू दे, ते दे ना ग्रीनवाली. ओला कचरा सुका कचरा या योजनेअंतर्गत ह्या बादल्या आम्हाला मिळालेल्या आहेत. आता कुणालच्या बाबा ती बादली तयार करतायत. हे बघा इथे लिहिलेलं आहे बघा, ग्रामपंचायत तळेरे 115 वित्त आयोग अंतर्गत साहित्य वाटप. चला, मी असं विचार करत होती ना मागे आपल्याला बादल्या घ्यायला पाहिजे, आणि वस्तू बघा आलेली. खरोखर मी विचार करत होती, म्हणजे डीमार्टला गेली ना की म्हटलं कचरापेटी घेऊन येईन मी. तर ह्या 2 बादल्या त्या आल्यात, सुका कचरा आणि ओला कचरा ना. काय झालं
त्याने ते हे लॉक नाही ना.
त्याच्या आतमध्ये आपल्याला पिशव्या घालायला ना, पिशवी पण आहे कुणालने आणलेल्या, डस्टबिनच्या ब्लॅक पिशव्या असतात ना त्या आहेत आपल्याकडे ठेवलेल्या आहेत त्या मागच्या ह्याच्यामध्ये.
पण झाली कंप्लीट.
फायनली साफसफाई बघा आपली झालेली आहे.
हे बघ, फायनली तुझी बाल्टी पण झालेली आहे.
काय झाली दाखव.
<laughs>
फ्रीवाली वस्तू आहे ना.
फ्रीवाली नाही, ग्रामपंचायत ते आहे.
मग
फ्रीवाली कसली?
हां, सगळ्यांना वाटप केलं ना ते.
मग लोकांच्या सेवेसाठी आहे, लोकांनी चांगल्या गोष्टी शिकाव्यात म्हणून आहे.
अच्छा असं आहे काय.
हा.
तर फायनली बघा सगळी साफसफाई माझी झालेली आहे. आता फक्त थोडंसंच बाकी आहे, छोटं मोठं आहे ते म्हटलं आवरून घेते की पूर्ण किचन आपलं क्लीन करून झालेलं आहे. आता फक्त माझा बाहेरचं ते सोफा कम बेड आहे तो एक साफ करायचा आहे. तो कपाट टीव्हीच्या खालचा छोटासा कपाट आहे ना ते, आणि आपलं कपड्याचं कपाट, ते काय कधी पण वेळ काढून होईल साफ. तर असा बघा आजचा दिवस माझा गेलेला आहे, आजचा पण आणि कालचा पण. <laughs> 2 दिवस झाले कामातच गेलेले आहेत, पण झाले बघा गणपतीची साफसफाई ना करून झालेली आहे. तर चला मग ताईनो आता आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, हाईप करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
बस वाग्या, काय झालं?